नमस्कार, मी Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वाय डी टॉकमध्ये. मित्रांनो, आज वाय डी टॉकमध्ये एक असे गेस्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलोय जे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप साऱ्या लाईफ चेंजिंग गोष्टींवरती आज मार्गदर्शन करणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर मोहसिन तांबोळी सर. नमस्कार. अं, आजचा मला तुमच्याशी जो संवाद साधण्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आमचे विद्यार्थी खूप विचारतात की सर, आम्ही M B A करू का? आणि अ, भरपूर जण माझ्याकडे येतात, मला म्हणतात की सर, माझं बी कॉम झालं आहे, माझं बी एस सी झालं आहे, आता पुढे काय करू, एम कॉम करू की काय करू? मग त्या विद्यार्थ्यांसाठी आज मी खास तुमच्याशी म्हणजे चर्चा अ, किंवा गप्पा मारायला आलो आहे. तर माझं तुम्हाला डायरेक्टली हाच क्वेश्चन आहे की मुलांनी एम बी ए करावं का? खास करून जे माझ्याकडे B S C, B com, even खूप सारे अशा वेगवेगळ्या फील्डचे लोक येतात, जसं की बी I T असे जे विद्यार्थी येतात, त्यांच्यासाठी एम बी ए करणं योग्य आहे का? What what you can say that on?
Being a M B A faculty किंवा बिईंग अ मॅनेजमेंट फॅकल्टी, मी तर नेहमीच सांगेल की व्यवस्थापनाशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
हम्म.
कारण जेव्हा आपण म्हणतो एम बी ए करणं योग्य आहे का, हाच प्रश्न मला मुळात थोडासा खटकतो. योग्य अयोग्य हे ठरवण्याचा खरा तर हा प्लॅटफॉर्म नाही किंवा आपण कुठल्या तरी एखाद्या विषयाला योग्य आहे आणि म्हणून तुम्ही तिकडे जा किंवा हे अयोग्य वाटतंय म्हणून तुम्ही तिकडे जाऊ नका, याची तुलना करून आपण कुठेतरी इतर अभ्यासक्रमांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो की काय, असं एक मनात शंका येते. पण जिथपर्यंत एम बी एचा विषय आहे, तुम्ही याला अशा पद्धतीने विचारू शकता की एम बी एला आज मार्केटमध्ये काय अपॉर्च्युनिटीज उपलब्ध असू शकतात किंवा एम बी एचा स्कोप काय असू शकेल.
हम्म.
मग जेव्हा आपण असा प्रश्न विचारतो की स्कोप काय असेल, अपॉर्च्युनिटीज काय असतील, तर मग तेही आपल्याला डिफाईन करावं लागेल. मग स्कोप कशाच्या संबंधात तुम्ही डिफाईन करणार, अपॉर्च्युनिटी कशाच्या संबंधित तुम्ही डिफाईन करणार, त्याची व्याख्या आपल्याला करावी लागेल. आणि मग ती व्याख्या करत असताना सर्वसाधारणपणे आपण ग्रामीण भागातील आहोत किंवा शहरी भागातील आहोत त्यांनी काही फरक पडत नाही.
बरोबर.
आपल्याला कुठला अभ्यासक्रम शिकायचा आहे ह्याचं जवळपास नव्वद टक्के लोकांचं ध्येय एकच असतं की मला तो अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर एक चांगल्या पगाराची नोकरी मला मिळाली पाहिजे, किंवा मी तो अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर जे काही माझं व्यक्तिगत ध्येय आहे, कदाचित मला स्वतःचा व्यवसाय करायचा असेल किंवा कदाचित मला माझा फॅमिली बिझनेस कॅरी करायचा असेल किंवा कदाचित मला कुणाकडे तरी जाऊन नोकरी करायची असेल, ह्या व्यतिरिक्त दुसरा तिसरा काही उद्देश असेल असं मला वाटत नाही.
बरोबर.
तर हा उद्देश माझा कुठला अभ्यासक्रम पूर्ण करू शकतो त्या अभ्यासक्रमाकडे मी वळालं पाहिजे आणि तो अभ्यासक्रम निवडताना मी माझ्या क्षमतांचा विचार केला पाहिजे, मी माझ्या कौशल्यांचा विचार केला पाहिजे. आणि मग तो क्षमतांचा कौशल्यांचा वि अभ्यास मी ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपोआप मला प्रश्नाचं उत्तर भेटतं की मला माझं ध्येय साध्य करायचं आहे आणि ह्या ध्येयासाठी मी कुठे गेलं पाहिजे, मी एम बी ए केलं पाहिजे की मी ज्या विषयातनं माझं पदवी शिक्षण पूर्ण केलं आहे त्यातच पदव्युत्तर घेतलं पाहिजे शिक्षण, की मला आणखीन काही सर्टिफिकेशन कोर्सेस, प्रमाणपत्र अभ्यासक्रम करायचे असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात.